टाकळी राजेराय येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बदली झालेल्या शिक्षकांना निरोप तर नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांचे शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. खुलताबाद तालुक्यातील टाकळी राजेराय येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बदली झालेल्या शिक्षकांना निरोप देण्यात आला, तर नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांचे स्वागत शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने करण्यात आले. मराठी माध्यमातून बदली झालेल्या मुख्याध्यापिका वैशाली कोठावदे, शिक्षक संतोष पिंपळपल्ले, बुशरा शेख, तर उर्दू माध्यमाच्या मुख्याध्यापिका रेश्मा शेख, रेश्मा हिलाल व खलील खान यांना निरोप देण्यात आला, तर नव्याने रुजू झालेल्या अनुराधा ओवळे, तय्यब शेख, शजिया शेख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर वर्दे, उर्दू माध्यमचे अध्यक्ष गुलाम रसूल पटेल, उपाध्यक्ष अनीस शेख, हारून पटेल, मेहमूद पटेल, जाकीर शेख, सलीम पटेल, अर्शद पटेल, जितेंद्र जाधव, रुस्तुम पठाण, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक वसंत राठोड यांच्यासह शिक्षक अलमास खान, आशाबाई चव्हाण, अनुराधा ओवळे, वंदना महाले, माहिनूर घोडके यांच्यासह शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी आणि पालक उपस्थित होते. Dnyaneshwar Varde, M C N news, Takali Rajerai, Khultabad.